रात्री इडलीसाठी फर्मेंट करायला ठेवलं होतं. खरं तर म्हणायला हा नाश्त्याचा प्रकार, पण याचे कुटाणेच जरा जास्त आहे. यापेक्षा तर मला असं वाटतं पुरणपोळी लवकर होत असेल. आणि आमच्याकडे हा नाश्ता म्हणून होतच नाही, आम्ही दिवसभर हेच खात असतो. <laughs> आमच्यासाठी हे जेवणच असतं त्या दिवशी. तर इथे छान असं फर्मेंट करायला रात्री टाकलेलं होतं. खरं तर पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये फर्मेंट करण्यासाठी प्रॉब्लेम येतात, तर त्यासाठी मी एक चमचाभर मेथी दाणे पण त्यामध्ये भिजत टाकते आणि सोबतच ते पण दळून घेते. म्हणजे त्याने छान अशी हीट तयार होते. मेथी दाणे गरम असतात ना, आणि छान असं फर्मेंट होतं. इथे आज मला इडलीसोबत सांबार बनवायचा होता, तर सगळ्या भाज्या मी कापून घेतल्या, माझ्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या. खरं तर कंपल्सरी याला ड्रमस्टिक असते, पण ती माझ्याकडे नव्हती. तर वांगी, बटाटी, अजून टोमॅटो आणि कांदा हे असं काहीतरी होतं. आणि इथे मी बॅटर कन्सिस्टन्सी मॅनेज करते आहे, म्हणजे जेवढं तुम्हाला पातळ किंवा घट्ट लागत असेल. खरं तर याला सगळं कन्सिस्टन्सी याची मेंटेन झाली तर त्यावरही डिपेंड असतं की तुमच्या इडल्या कशा होतात. तर जास्त घट्टही नको आणि पातळही नको. तर इथे मस्त इडली पात्र मी ग्रीस करून घेतलं आणि छान असं बॅटर एका एका याच्यामध्ये टाकलं आणि लावलं. आणि खरं तर मी पंधरा मिनटं ठेवत नाही, तेरा ते पन तेरा ते चौदा मिनटंच ठेवते, कारण जास्त वेळ मला असं वाटतं स्टीम केलं की त्या कडक होता. तुम्हाला मी सांगते की मी ना याच्यामध्ये सोडासुद्धा टाकत नाही, तरी पण छान अशा फ्लफी होतात. सोबतच आता सांबारची तयारी करते. सांबारही मी वेगळ्या स्टाईलचा बनवते. खरं तर आईकडे आम्ही जेव्हा सांबार खायचो तेव्हा ते फोडणीचंच वरण असायचं आणि आम्ही एवढं असायचो की तुम्ही सांबारच्या नावाखाली खुशाल आम्हाला फोडणीचं वरण खाऊ घालता. तर सांबार इथे मी असं बनवते की छान तेल तापलं की जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लाल सुक्या दोन मिरच्या टाकते. माझ्याकडे त्या नव्हत्या म्हणून मी यावेळेस हिरव्या टाकल्या. आणि मस्त उभा चिरलेला कांदा आणि जेवढ्या भाज्या असतील त्या छान अशा परतवून घेते आणि मीठ टाकून आणि सांबार मसाला टाकून छान असं कवर करून त्याला साईडला ठेवते, म्हणजे होऊ देते छान. म्हणजे त्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात आणि वरणामध्ये आपण जी डाळ टाकू त्याच्यामध्ये त्या गाळ होता, म्हणजे त्याचं जे टेक्स्चर आहे ते छान येतं. आणि डाळही मी ते गाळ शिजवते, कारण जी कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन करायची असते ती डाळ गाळ शिजवली की मस्त अशी छान त्याचं टेक्स्चर छान येतं असं मला वाटतं. तर इथे सगळ्या भाज्या झाल्या, त्यानंतर मी मस्त डाळ टाकून घेतली आणि झाला माझा सांबार रेडी. यामध्ये मी कोणताही मसाला घालत नाही, फक्त सांबार मसाला घालते.
या व्यतिरिक्त एकही मसाला, कारण सांबारची जी ओरिजिनल टेस्ट असते ती व्हेजीजमध्ये असते. तुम्ही जेवढ्या भाज्या त्याच्या त्याच्यामध्ये घालणार त्याची त्याची ती चव उतरते आणि बाकीचे मसाले घालून ती भाजीच होते किंवा जनरली ते फोडणीचंच वरण होतं असं मला वाटतं. तर काहीच न घालता मी असं मस्त सांबार माझा बनवला.
इथे छान असं माझं सांबार रेडी आहे.
त्याला फुल फ्लेमवर उकळ येऊ देते, तोपर्यंत माझी इडली पण इकडे रेडी आहे का बघते.
तोपर्यंत इडली झाली की नाही ते चेक करूया. इडलीचं पण मी फक्त दहा ते बारा मिनटं ठेवते, जास्त वेळ ठेवत नाही. मला असं वाटतं जास्त वेळ त्यांना स्टीम केलं तर त्या कडक होतात.
तर इडली काढली मी, अगदी चौदा तेरा मिनटामध्ये काढली.
तसे थोडं म्हणजे एक दोन मिनटं मी कमीच ठेवते, पंधरा मिनटं वगैरे ठेवत नाही मी, तेरा किंवा चौदा मिनटं ठेवते आणि छान अशा फ्लफी होतात त्या.
तुम्ही बघू शकता छान अशी झालेली आहे आणि ती फ्लफी होते. मला आधी खरं तर आधी काहीच येत नव्हतं लग्नाच्या आधी.
आणि खरं तर मी याच्यात सोडा पण घालत नाही.
लग्नानंतर मी हे सगळं शिकले आणि हे प्रॅक्टिसने होतं.
सोडा घातला ना लगेच पोट भरतं आणि आमच्या घरात दिवसभरही आम्हाला खावं लागतं, नाश्ता हा कधी नसतोच मुळात.
पहिल्यांदा दुसऱ्यांदा चुकायचं पण आता छान होतं आणि आवडतंही प्रचंड.
तर छान अशा फ्लफी होतात.
माझ्या सासूला माझ्या हातचा सांबार खूप जास्त आवडतो.
इथे सांबारला पण छान उकळ आली आहे.
इडलीसोबत मी कधी चटणी बनवतच नाही, मला सांबारच आवडतो.
याच्यात थोडासा गूळ बॅलन्स होण्यासाठी, म्हणजे ॲसिडिटी होते तुरीच्या डाळने, तर ते आंबट गोड तो छान बॅलन्स करतो.
तर इथे सांबारला पण मस्त उकळ आली आहे. उकळ आल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा गूळ आणि चिंच टाकते, म्हणजे ना ती जी चव आहे ती मेंटेन राहते.
तर मी मस्त असं थोडासा गूळ आणि चिंच घाल घातली आणि इतका सुंदर हा सांबार होतो ना, मला बाहेरच्या सांबारपेक्षा हाच सांबार जरा जास्त आवडतो.
आधीच नाही टाकत, आता मला बंद करायचं आहे.
पण जनरली फोडणीचं वरण करायची माझ्या आईकडे, मला ते कधीच आवडत नव्हतं.
उकळ काढली आणि खूप जास्त उकळ पण नाही काढत मी, थोडीशी उकळ काढली की त्याच्यामध्ये ते सगळं टाकते.
हे काय सांबारच्या नावाखाली तुम्ही वरण खाऊ घालता. तर इडली पण बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे, मस्त अशी जाळीदार इडली झाली आहे.
आणि अशा प्रकारे माझं छान छान आज सकाळचं रुटीन झालं आणि मस्त मी इडली सांबार बनवला आणि खूप सुंदर असा झालेला होता.
आणि अशा प्रकारे माझा छान छान व्लॉग संपला. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.